नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण आले आहेत दादरला. कसं काय मुंबईकर, आणि आज आपण बघणार आहोत टॉप आणि बॉटम आणि टॉप, बॉटम आणि दुपट्टा असे सेट्स बघणार आहेत. तर दादरला कीर्तिकर मार्केटच्या इथे आहे हे आणि शगुन हॉटेलची गल्ली आणि विसावा हॉटेल ह्याच्या मध्ये आहे. तुम्ही बघा, Sapana ज्वेलरीच्या बाहेर बसतो. तर दोन ठिकाणं मी दाखवणार आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला ते छान छान dress piece, 3 piece, 2 piece वगैरे मिळणार आहेत. क्वालिटी एकदम बेस्ट आहे, मी स्वतः चेक केलेली आहे. एकदम रिझनेबल रेट्सला आहे, बार्गेनिंग तुम्हाला करायला लागेल. चला तर मग बघूया. ठीक आहे, ऑर्गन्झा आहे दुपट्टा, बॉर्डर पण आहे आणि बुट्टी पण आहे, पॅन्ट. आणि ये कौन सा मटेरियल है? चंदेरी सिल्क नहीं है, ये सिल्क है. आणि ह्याचा हा प्लेन दुपट्टा आहे. ऑर्गन्झामध्ये सगळ्यांचे दुपट्टे आहेत. खाली दुपट्टा ऑर्गन्झाची फॅशन आहे. ह्याला बॉर्डर आहे, पर्पल खूप छान कलर वाटतोय आणि सी साईडला मस्त डिझाईन आहे. कौन सा कौन सा साइज है इसमें अवेलेबल?
आपको मिल जाएगा medium, L, XL, double XL.
सब M XXL पर्यंत आहे. कुर्ती और पैंट है ये. पैंट बताना, ये पॅन्ट आहे. पॅन्टला पण खाली बॉर्डर आहे, पॅन्ट आहे, रेयॉन कॉटन आहे, पॅन्ट आणि टॉप आहे 500 रुपीजला. मध्ये हा मरून कलर पण आहे, व्ही नेक आहे, हा मरून कलरचा पण आहे, रेयॉन कॉटनमध्ये आहे आणि त्याच्या जोडीला पॅन्ट आहे. ही
एक पीस है ताई.
चंदेरीमध्ये आहे, चंदेरी सिल्कमध्ये, बाटिकमध्ये. नेकला अशी मस्त डिझाईन आहे, म्हणजे पॅनल दिलेला आहे, मस्त हँडवर्क आहे आणि सिल्क मटेरियल आहे.
लेंथ उतना ही रहेगा, चलेगा ना?
अस्तर पण आहे छानसं, फुल लेंथ आहे, एकदम फुल लेंथ. आणि हा त्याचा पॅन्ट आहे, ही
लेंथ में छोटे में पूरे मार्केट में नहीं मिलेगा.
अरे ही पॅन्ट आहे इलास्टिक वाली. ये क्या साईज आहे? कौन सा एल साईज आहे? एल ला मस्त व्यवस्थित साईज आहे, म्हणजे मस्त साईज आहे.
XL, medium.
आणि हा दुपट्टा आहे सिल्कवाला, बाटिक फुल दुपट्टा आहे एकदम. त्याच्यामध्ये एक ओनियन पिंक कलर पण येतो, कॉटनमध्ये आहे, मस्त अशी लेस आहे याला आणि मस्त मिरर वर्कची डिझाईन दिलेली आहे. प्युअर कॉटन आहे हा. आणि हे असं नेकला पॅनल आहे सुंदर असं. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईजेस मिळून जातील. हँडला पण अशी डिझाईन दिलेली आहे मिरर वर्कची आणि मस्त आहे. बघू याचं पॅन्ट. त्याची पॅन्ट जी आहे ती प्लेन आहे, पिंक कलरची.
सब उधर मिलता ही है।
कौन सा साईज आहे ये?
एल।
एल साईज आहे आणि ही पॅन्ट आहे.
L, XL, double XL, medium 650.
क्या रेट है इसका? देने का भाव बोलो.
देने का 550.
550ला मिळून जाईल तुम्हाला हा. तुम्ही अजून पण बार्गेनिंग करू शकता, त्यांना पटलं तर ते देतील. मिक्स कॉटन असते, त्यामुळे ह्याची एक साईज मोठीच घ्या. धुतल्यानंतर थोडंसं श्रिंक होते. जे प्युअर कॉटन आहे तिकडे मी सांगते की प्युअर कॉटन आहे, मस्त चांगलं कॉटन, पण हे धुतल्यानंतर भरणार. एक साईज मोठी घ्या. आपण पूर्ण हँडवर्क आहे, येल्लो कलर तुम्हाला हळदीला वगैरे छान चालेल. आणि मस्त त्याच्यावरती सिक्वेन्स वर्क आहे आणि बॉटल ग्रीन कलरची डिझाईन आहे छोटी छोटी.
Sequence.
हे पण हँडवर्क आहे नेक पॅनलला, मागून प्लेन आहे आणि सिल्क आहे. हा चंदेरी सिल्क आहे. पॅन्ट प्लेन आहे, पॅन्ट प्लेन आहे. खाली पण त्यांनी अशी डिझाईन दिलेली आहे आणि इलास्टिक आहे. पॅन्टला पॉकेट्स आहेत का?
पॉकेट नहीं.
पॉकेट नाही ना. ही पॅन्ट आहे. मस्त सिल्कचा दुपट्टा आहे. खूप छान कॉम्बिनेशन वाटेल हे घातल्यानंतर. हे बघा, असं सुंदर कॉम्बिनेशन वाटेल असं बांधणी आणि हा ड्रेस. ह्याच्यामध्ये आणखीन कोणते कलर आहेत का?
अभी एक में व्हाइट आता है, गोल्डन है.
व्हाईट आणि गोल्डन येतो आहे का आता?
गोल्डन है अभी.
दाखवा. मध्ये हा एक कलर कॉम्बिनेशन आहे, एक बिस्किट कलर, गोल्डन आणि मरून कलर आहे आणि त्याच्यावरचा हा दुपट्टा खूप छान आहे. दुपट्टा ओपन करून बता. हा सिक्वेन्स वर्कवाला असं छान. हे मटेरियल कोणतं आहे? हे चंदेरीच आहे.
चंदेरी सिल्क. सेम.
दुपट्टा आहे प्रिंटेड, सुंदर वाटेल हा पण. बघा कॉम्बिनेशन मध्ये सुंदर वाटेल हे. हे कोणतं सिल्क में ही आहे ना? सिल्क आणि नेकला असं व्ही आहे आणि ऑनियन कलर आणि हँडवर्क आहे, टिप रिअल मिरर वर्क आहे हे.
ऑनियन कलर आहे ना का?
आणि ह्याच्यावरती हा पॅन्ट आहे, ही ह्याला पण लेस दिलेली आहे आणि हा दुपट्टा आहे ऑर्गन्झामध्ये, त्याला बॉर्डर आहे मस्त आणि ऑर्गन्झा असा डिझाईन आहे मध्ये आणि डिझाईन आणि मस्त दुपट्टा आहे. काय रेट आहे? सगळे सेमच नाही? 500 500 600च्या रेंजवालेच आहेत ना सर्व?
650 वाले कुर्ती पॅन्ट आहे, ते 550 पर्यंत येणार आणि रेडीमेड ड्रेसेस 850 वाले ते 750ला येणार फायनल.
म्हणजे 500 ड्रेसचे 700 आणि पॅन्ट आणि ह्याचे 500. बार्गेनिंग करा तुम्ही. अस्तर येते, हे बघा अस्तर आहे. एक चिकन वर्कमध्ये आहे, कॉटन आहे ना, प्युअर कॉटन आणि अशी खाली पॅनलला पण चिकन वर्क केलेलं आहे.
कॉटनमध्ये.
हा याची पॅन्ट आहे लेसवाली, हा असा दुपट्टा आहे.
सिल्कमध्ये पॅनल आहे असं नेकला, पूर्ण बुट्टी आहे, पूर्ण कव्हर केलेलं आहे आणि हा खाली पॅनलला मस्त अशी गोल्डन डिझाईन दिलेली आहे. आणि ही पॅन्ट आहे ह्याची, दुपट्टा भी आहे आणि ह्याच्या खाली पण डिझाईन आहे. ह्याच्यावरती दुपट्टा दिलेला आहे मस्त सिल्कमध्ये. हा दुपट्टा आहे. क्या रेट फुल ड्रेस का? आणि स्लीव्हजला पण डिझाईन दिली. रेट रेट कितना?
सेम सेम.
650.
850.
650 ना? फायनल रेट बोला ना.
750.
750ला आहे हा फायनल. तुम्ही बार्गेनिंग करा. पण एक सिल्कमध्ये सुंदर असा ऑफ व्हाईट कलर आहे आणि नेकला पॅनल दिलेला आहे. स्लीव्हजला पण मस्त बॉर्डर आहे. ही पूर्ण बुट्टी आहे आणि खाली पण पॅनल दिलेला आहे. मागे प्लेन आहे आणि ह्याला मस्त अस्तर पण आहे. चा दुपट्टा एकदम मस्त आहे, हेवी असा मल्टी कलरमध्ये दुपट्टा आहे. खूप छान वाटेल असा हा दुपट्टा ड्रेसवरती बघा, सुंदर वाटेल असा. हे पॅन्ट आहे, पॅन्टला पण मस्त खाली डिझाईन आहे आणि ह्याला अस्तर दिलेलं आहे. पॅन्टला पण अस्तर दिलेलं आहे. हे बघा, पॅन्टला पण अस्तर दिलेलं आहे. सुंदर सेट आहे हा. हा दुपट्टा आहे. पूर्ण सेट 650. कॉटनमध्ये ड्रेस आहे, मल कॉटनमध्ये ड्रेस आहे. सुंदर असं ब्रासो आहे कॉटनमध्ये डिझाईन आणि असा जयपुरी कॉटनमध्ये हा ड्रेस आहे. वी नेक आहे, मस्त बारीक जयपुरी बुट्टी आहे त्याच्यावरती. पॅनलला पण बॉर्डर दिलेली आहे. आणि हा आहे पॅन्ट, ही आहे मस्त प्रिंटेड पॅन्ट आहे. खूप सुंदर वाटेल हा ड्रेस घातल्यानंतर, पायजम्यासारखं आहे ॲक्च्युली. आणि हा मस्त असा दुपट्टा आहे. हा बघा, असा दिसेल हा. हा असा दिसेल मस्त, तुम्हाला दाखवते मी. दुपट्टा दिखाव ना याचा. हा बघा, हा पण कॉटनमध्ये आहे. पॅन्ट आणि टॉप आहे.
रेडीमेड ड्रेस है मॅडम.
500. पॅन्ट आणि मस्त नेकला डिझाईन आहे. पॅन्ट आणि टॉप आहे. ही पॅन्ट आहे आणि हा टॉप आहे. साईजेस तुम्हाला M to XXL सर्व मिळून जातील. सो ओनियन पिंक कलर आहे, छान असं डिझाईन आहे. सिक्वेन्स वर्क दिलेलं आहे मस्त नेकला पूर्ण आणि असं ब्रँडवाले आहेत बघा तुम्ही. अस्तर वगैरे आहे. हा दुपट्टा आहे, ही पॅन्ट आहे, ही पॅन्ट आहे आणि पॅनलला पण ही डिझाईन आहे आणि मध्ये अशी बुट्टी आहे.
मैडम ज़्यादा स्टॉक नहीं रखते,
ओके, सिल्कवाला आहे हा पण, मस्त सिक्वेन्स वर्क आणि पूर्ण हँडवर्क आहे.
200-300 वाली वैरायटी रहती तो स्टॉक रख सकते.
येस, जास्त स्टॉक नसतो, पण जो स्टॉक आहे त्याच्यामध्ये खूप छान व्हरायटी आहे.
रोज आते रहता है, ऐसा नहीं माल रोज आता है,
हे बघा, हा पायजमा आहे आणि हा दुपट्टा आहे.
हर 2 दिन में स्टॉक.
शेडेड आहे दुपट्टा.
हाँ
हां, दर 2 दिवसांनी नवीन त्यांच्याकडे. हा खोलके दिखा ना. स्टॉक येतो, नवीन स्टॉक येतो दर 2 दिवसांनी. तर तुम्हाला दरवेळी वेगवेगळा मिळेल.
मॉल में नहीं, एम में है.
तर मी दाखवतोय तोच सेम मिळेल तुम्ही आल्यानंतर असं काही नाही. बघा किती सुंदर आहे शेडेड दुपट्ट्याचा सगळा गेटअप असतो ड्रेसला. सो हा बघा, मस्त दुपट्टा आहे. कलर आहे, हा कलर मी दाखवला आणि हा एक कलर आहे मरून कलर, त्याच्यामध्ये पण तुम्हाला शेडेड असा दुपट्टा येईल.
में मिलेगा 5 पैटर्न है मीडियम.
हा मँगो कलर आहे, मँगो आणि ग्रीन कलर सेम पीस आहे हा पण. मध्ये आहे मस्त ब्लॅक कलर आहे, शी लेस आहे, पॅन्टला पण लेस आहे, म्हणजे असा पार्टी लुक वाटेल घातल्यानंतर. आणि स्लीव्ज मस्त ट्रान्सपरंट आहे, ती बघा अशी ट्रान्सपरंट स्लीव्ज आहेत. आणि हा नेक असा भरलेला आहे. असा दुपट्टा आहे इसमें, इसका आहे, त्याच्यावरती असा मस्त दुपट्टा पण दिलेला आहे. ओके, तुम्ही या नक्की, खूप छान छान कलेक्शन आहे, खूप गर्दी असते. जास्त स्टॉक नाही आहे, पण तुम्ही जो स्टॉक बघणार तो खूप सुंदर सुंदर आहे.
रेट कैसे बताया? 1200 रुपये नहीं
बोला, नाम क्या आपका?
मेरा नाम Ravi है, हमारा दादर में शॉप है ये.
हाँ, नंबर बोलो आपका.
नंबर हमारा 8097838143.
43. ओके, और मुझे फाइनल रेट्स बताओ. टॉप और बॉटम का रेट क्या है फाइनल है, देने का भाव?
ये देखो, कुर्ती पैंट लेंगे तो 550 आएगा फाइनल, और ड्रेस लेंगे दुपट्टा सेट 750 फाइनल रेट आएगा.
ओके, और मेरा अगर कोई व्यूवर्स आता है वीडियो देख के तो और 50 रुपये कम ना?
हाँ, थोड़ा बार्गेनिंग कर देंगे और
ओके, बार्गेनिंग का छोटा कम कर देंगे. Thank you.
हाँ.
7498
535604.
535604. नाम क्या?
Anil.
Anil.
भैया फाइनल रेट है, कर दो ना.
ये कलर बताना, ये सब ये इधर दिखाओ ना, इधर दिखाओ ना, वो खाली कैमरे में दिखाओ.
कौन सा वाला?
पण तुम्हाला हा पीस आहे. ह्याला कोणतं पीस म्हणतात? आलिया नायरा कट.
आलियाकड म्हणतात आता, जास्त करून कोणत्याच कडे नाही ते पीस.
हो ना. आणि ही पॅन्ट आहे आणि हा दुपट्टा आहे.
माझ्याकडे शेवट राहिले एकच.
काय रेट आहे ह्याचा?
हा, 750 फायनल रेट,
ह्याचा रेट काय? फायनल रेट आहे. हा बघ, फायनल रेट बोल इथे. फायनल रेट आहे 750.
फायनल रेट आहे ताई.
फायनल रेट आहे 750. हे बाटिकमध्ये पण आहे, सिल्कमध्ये.
हो, नायरा कट आहे का?
हा पण 750 ना? हा पण 750 आहे.
साईज पण नायरा.
छान छान ह्याच्याकडे पण आहेत, तुम्ही व्हिजिट करा. एक्झॅक्ट Titan शोरूमच्या बाहेर बसतो हा इथे.
मारू बंडल.
मीडियम मध्ये बघ ना.
फुल ड्रेसेस आहेत, बांधणी दुपट्टा आहे, ही पॅन्ट आहे, असे वेगवेगळे पॅनलला पण डिझाईन आहे.
फायनल असेल तर मी घ्यायला जातो.
किती? 750 ना?
हो, 750.
छान छान ड्रेस पीसेस तुम्हाला बघायला मिळतील इथे. हा येल्लो आपण बघितला, त्याचमध्ये फक्त डिझाईन थोडी वेगळी आहे. पॅनलला असं नेक पॅनलला डिझाईन आहे. प्लस हा दुपट्टा आहे, सिल्कमध्ये आहे. ही पॅन्ट आहे 750ला. प्लस हा आहे, हा कितीला आहे?
750.
सिल्क आहे हा पण 750ला आहे.
काय आलं?
हा दुपट्टा आहे.
एकच प्राइस आहे ताई, प्राइस नाही करत.
एकच प्राइस आहे, प्राइस नाही करत.
कौन सा है? ब्लू कलर मेरे पास नहीं है, कमलेश के पास. ये वाला कपड़ा है, लेके जाओ ना अंदर से डबल एक्सेल. ये मेरे को कस्टमर को देना.
हा ग्रे कलर आहे, मस्त ग्रे कलरचा बांधणीचा दुपट्टा आहे.
तो पर्पल दाखव मला.
850 आहे ताई.
ही पॅन्ट आहे,
क्वालिटी अच्छी येणार ना त्याची.
सेम तर आहे क्वालिटी.
ताई, सगळं सेम नसतो ताई,
हा पण ग्रे मध्ये आहे, सिल्क.
काय काय डिफरन्स काय दाखव मला.
खूप फरक आहे ताई.
ही पॅन्ट आहे. हे पॅन्टच आहे, ह्याचा दुपट्टा नाही आहे.
हा आहे ना.
ह्याला दुपट्टा नाही आहे, हा दुपट्टा आहे. ओके, 750 ना?
7.
हा दाखव ना मला खोलून.
कॉटनमध्ये पाहिजे असेल तर कॉटनमध्ये. हे कॉटनचे पॅन्ट आणि हे आहे की दुपट्टा पण आहे ह्याच्यामध्ये?
हा.
ह्याच्यात दुपट्टा पण आहे कॉटन?
नाही नाही, पीस आहे, 2 पीस टॉप 350.
दुपट्टा नाही आहे. पॅन्ट आणि kurti कितीला? 350ला. चांगली क्वालिटी आहे का?
हा, कॉटन मध्ये तर डेली यूज साठी आहे.
चांगली क्वालिटी आहे. डेली यूजसाठी 350वाला आहे हा. हे 350वाला आहे.
डेली वगैरे यूज करतात ना त्याच्यासाठी आहे.
त्याच्यासाठी व श्रिंक होणार ना थोडं धुतल्यानंतर.
नॉर्मली श्रिंक होतो, जास्त होत नाही.
मला यामध्ये दाखव.
हा व्ही नाही काय स्टँड. हा कितीला? ह्याच्यावर दुपट्टा आहे का? ही बलून पॅन्ट आहे ॲक्च्युली. हे बघ, बलून पॅन्ट दिलेली आहे. याचा काय रेट आहे? रेऑन आहे ना हा? Rayon silk, rayon silk. आणि ह्याच्यात दुपट्टा नाही ना, फक्त पॅन्ट आणि हे 2 piece 750, 750. Okay, balloon pant आहे ना? बलून पॅन्ट आहे ना?
कलर यही है क्या आपके पास? दे दो.
ही होती दोन ठिकाणं जिथे टॉप बॉटम आणि टॉप बॉटम आणि दुपट्टा असे सेट्स तुम्हाला अगदी रिझनेबल रेट्समध्ये अवेलेबल आहेत. तर नक्की व्हिजिट करा आणि video आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. पुढे भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
ये कलर बताना.
Thank you so much. Shri Swami Samarth. Bye bye, take care.
ये इधर दिखाओ ना, इधर दिखाओ.